बस. नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट बाळासाहेब भाऊसाहेब डाके. आपल्याला जे काही गरजू लोक आहे त्यांच्यासाठी कोल्हापूरचे खासदार धनंजय महाडिक यांचे सुपुत्र कृष्णराज भैया धनंजय महाडिक यांनी आपल्याला हे स्वेटर दिलेले आहे. त्यांच्या या <clears throat> उपक्रमाबद्दल मी माझ्या संस्थेमार्फत भाऊसाहेब पाटील डाके बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेमार्फत त्यांचं खूप खूप अभिनंदन करतो. कारण की आज समाजाला गरज आहे कुठेतरी जे लोक आहे जे शहरामध्ये ज्यांना कोणी काही देण्याची इच्छा असते परंतु त्यांना देण्याचा त्यांचा मानस असतो परंतु ते देऊ शकत नाही. परंतु आपल्याला कोल्हापूरहून आपल्याला कृष्णराज भैया महाडिक यांनी आपल्याला हे स्वेटर पाठवलेले आहे. तुम्ही बघू शकता, ही जे स्वेटर आहे ते आपण या काकाला आपण हे देणार आहे आणि त्यांना हे स्वेटर आपण दोघं इथं आम्हाला दिसले की त्यांना खरंच गरज होती स्वेटर देण्याची, तर म्हणून आम्ही हे स्वेटर त्यांना हे देणार आहोत. कृष्णराज भैया, हे तुमच्या मार्फत आलेलं हे जे देण आहे, खरंच जी थंडीचं आज वातावरण आहे त्यामध्ये हे लोकांना ज्यांना गरज आहे त्यांना खरंच त्याची तुम्हाला आशीर्वाद मिळेल. असंच हे कार्य आपण महाराष्ट्रभर चालू ठेवावं अशा ह्या शुभेच्छा आम्ही देतो. माझे मित्र योगेश पवार असतील, आम्ही जालन्यामध्ये हा आज छोटासा उपक्रम चालू केला. आमचं मानस आहे की येत्या काळामध्ये आम्हाला 100 जॅकेट हे गोरगरीब जे लोक आहे ज्यांना खरंच गरज आहे त्या लोकांपर्यंत आमचा मानस आहे की त्यांच्यापर्यंत पोहोचायचा आहे. आमचा कोणताही सोशल मीडियावर किंवा आमचं नाव होण्यासाठी किंवा कोणत्या गोष्टी करण्यासाठी आम्ही हा ट्रेंड करत नाहीये, परंतु खरंच हा फोटो काढण्याचाही तुम्हाला त्याच्या मागचा उद्देश सांगतो की आम्ही जसा हा उपक्रम राबवला जालन्यामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल, की ज्या लोकांना इच्छा असेल ते लोक हा असा उपक्रम करू शकतात, हीच भावना म्हणून आम्ही हे फोटो काढण्याचा हे केला आहे. त्यांना आम्हाला दाखवायचं किंवा कोणत्या गोष्टी करायचं, आमचं नाव करायचं हे आमचा हेतू नाहीये. फक्त प्रामाणिक हेतू एवढाच की जे गरजवंत लोक आहेत त्यांना हा स्वेटर किंवा अशा वस्तू मिळाल्या पाहिजे. कोल्हापूरचे जे आमचे मित्र आहे कृष्णराज भैया महाडिक यांचेही खूप खूप अभिनंदन, कारण की हा उपक्रम त्यांनी पूर्ण महाराष्ट्रात राबवण्याचा ठरवला आहे. आमचं सौभाग्य त्यांनी आम्हाला निवडलं आणि आमच्या मार्फत हे गोर गरीब जे गरजवंत लोक आहेत त्यांना देण्याचा आमचा मानस पूर्ण झाला. आम्हालाही ते कार्य करताना आनंद मिळाला. आमचे मित्र योगेश पवार हे 2 मिनिटं बोलतील, मी अशी विनंती करतो त्यांना.
नमस्कार सर्वांना. सर्वात अगोदर तर कृष्णराज भैया जे की एक संवेदनशील मनाचे तरुण यांनी कोल्हापूरहून जे 10 जॉकेट भाऊसाहेब पाटील डाके बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेसाठी आमचे मित्र बाळासाहेब डाके यांच्याकडे पाठवले आणि त्यांच्यामार्फत त्यांच्यासोबत मला हे जॅकेट वाटप करण्यासाठी, हे स्वेटर वाटप करण्यासाठी येण्याची संधी मिळाली. तर याबद्दल मी सर्वात प्रथम कृष्णराज भैया यांचं खूप खूप धन्यवाद देतो. अशा प्रकारचे तरुण महाराष्ट्रामध्ये जर निर्माण झाले तर मला वाटतं हे असे उघड्यावरती जे संसार मांडून महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर शेकडो हजारो लोक आज ज्यांना घर नाहीये स्वतःचं, जे उघड्यावरच आपला संसार मांडून या ठिकाणी आपलं पूर्ण हे करतात, ज्यांना आज जर बघितलं तर खरी गरज आहे थंडीमध्ये. आता जर आपण बघितलं तर प्रचंड थंडीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि अशा अवस्थेमध्ये या अशा थंडीमध्ये हे लोक आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपण थोडंसं कॅमेरा बघावा. आम्ही सध्या जालना रेल्वे स्टेशनच्या एकदम समोर आहोत. एकीकडे आतमध्ये जर आपण घुसलो जालना रेल्वे स्टेशनच्या तर लाईट आहे, वीज आहे, सगळा जगमगाट आहे आणि समोर जर आपण बघितलं तर हा विरोधाभास आहे. जालना रेल्वे स्टेशनच्या समोरच असे शेकडो लोक आपल्याला या ठिकाणी बसलेले दिसतात, ज्यांच्याकडे ना राहण्याची सोय आहे ना त्यांच्याकडे ते स्वतःसाठी चांगले नवीन कपडे घेऊ शकतात किंवा या थंडीच्या दिवसात स्वेटर घेऊ शकतात. अशा लोकांसाठी कोणीतरी समोर येत आहे. कृष्णराज महाडिक सारखे तरुण समोर येतात, एक संवेदनशील मनाचे तरुण. असे तरुण जर महाराष्ट्रामधून प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात जर निर्माण झाले तर मला वाटतं कोणत्याही माणसाला बिगर म्हणजे अशी कोणत्याही माणसाला बिगर स्वेटरचं किंवा उघड्यावर झोपण्याची गरज पडणार नाही. हीच मी या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो आणि त्याचबरोबर एक आव्हान देखील करतो की सर्व संवेदनशील मनाच्या माणसांना मी या लाईव्हच्या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून आव्हान करतो की ज्यांना ज्यांना होतं शक्य आहे, ज्यांच्याकडे आहे, जे देऊ शकतात, ज्यांच्याकडे देण्याची दातृत्व आहे, अशा लोकांनी नक्कीच आपापल्या माध्यमातून अशा गोरगरीब गरजवंताला आपल्याला जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा जेव्हा होईल, शक्य होईल त्यावेळेस आपण मदत केली पाहिजे. ज्यांच्याकडे दातृत्व आहे, देण्याची कुवत आहे पण वेळ नाहीये, त्यांनी नक्कीच आमचे मित्र बाळासाहेब डाके असतील यांच्या भाऊसाहेब पाटील डाके बहुउद्देशीय सेवेच्या संस्थेच्या माध्यमातून देखील ते त्यांचं काही सामाजिक कार्य असतील तर ते करून घेऊ शकतात. आम्ही कुठल्याही निस्वार्थ स्वार्थ न ठेवता निस्वार्थपणे आम्ही हे काम करू आणि आमचं यामध्ये सौभाग्य समजू असे या निमित्ताने सांगतो. आणि या दोन्ही दादांनी देखील आमचे स्वेटर स्वीकारलं, आनंदाने स्वीकारलं, त्याबद्दल त्यांचेही धन्यवाद देतो. आणि पुन्हा एकदा सर्व संवेदनशील मनाच्या माणसांना आव्हान करतो की समोर या अनेक लोकांना तुमची आमची सगळ्यांची गरज आहे. केवळ आपण आपला संसार, आपली बायको, आपली पोरं, आपली माडी, आपली गाडी आणि आपल्याच बायकोची गोल गोल साडी, हे जे महाराज लोक सांगतात, या महाराज लोकांनी आतापर्यंत संतांनी सांगत आलेले आहेत. यामधून कुठेतरी आपण बाहेर येऊन या आपल्या बांधवांसाठी रस्त्यावर उतरणं गरजेचं आहे आणि त्यांच्यासाठी देखील थोडाफार आपला जर खर्च झाला आपल्या कमाईमधून तर मला वाटतं ते खरं देवकार्य असेल, ते खरं देवाला आनंद देणारं ते कार्य असेल, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. हा, एकच मिनिट बोला थोडं.
मित्रांनो, जे आपले कृष्णराज भैया महाडिक आहे आणि आमच्या संस्थेचंही जे छोटंसं कार्य आहे ते कार्य आम्हाला करायला मिळालं. त्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो की तुम्ही स्वेटर बघा, एकदम छान क्वालिटीचं आणि सुपर क्वालिटीचं हे स्वेटर आहे. याला आपण <clears throat> तुम्ही बघू शकता, उगं द्यायचं म्हणून द्यायचं नाही, तर त्यांनी एक थंडीपासून वाचवण्यासाठी एकदम स्मूथ 100% कॉटनमध्ये त्यांनी हे आपल्याला पाठवलेलं आहे. आणि पाठवण्याच्या मागचा उद्देश त्यांचा की जे गरजवंत जे लोक आहे त्यांनाही काहीतरी आशीर्वाद त्यांना मिळाला पाहिजे आणि त्या माध्यमातून खरंच त्यांना खूप मोठा आशीर्वाद मिळणार आहे. कारण की अशा प्रकारे तुम्ही बघू शकता की लोक आज चैनीच्या गोष्टी किंवा स्वतःच्या मौज मजा करण्यासाठी हॉटेल असेल, रेस्टॉरंट असेल, कपडे असेल, ड्रेस असेल, याच्यामध्ये खूप सगळ्या गोष्टी करतात, परंतु अशा गरजवंत लोकांना काहीतरी मदत मिळाली पाहिजे एवढीच आशा आहे. आणि कृष्णराज भैया महाडिक, आपलंही खूप खूप धन्यवाद की तुम्ही आमच्या संस्थेला हे कार्य करण्यासाठी दिलं. आमचेही भाऊसाहेब पाटील डाके बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेमार्फत तुमचे खूप खूप आभार. आणि जो तुम्ही नाविन्यपूर्ण उपक्रम हाती घेतला याचं कार्य खूप मोठं विसंगत व्हावं व महाराष्ट्रभर याचा प्रचार प्रसार हो आणि येणाऱ्या काळामध्येही आपल्या माध्यमातून आम्हाला जी मदत मिळेल, आम्ही जालना असेल, इथं जवळपासचे जे खेडेपाडे असेल तिथे आम्ही हा उपक्रम राबवू. तुम्ही आम्हाला संधी दिली त्याच्याबद्दल धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही बघितलं आहे, आपल्यालाही काही मदत करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकता. मी काही मोठा माणूस नाहीये आणि कोणत्या गोष्टीचा किंवा बलाढ्य श्रीमंत नाहीये, परंतु एक इच्छा आहे मनातून आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी आमचा माझे मित्र योगेश पवार असतील, त्यांना ही संकल्पना की त्यांनी मला बोलून दाखवलं की आपल्याला कृष्णराज भैयांनी 10 आपल्याला स्वेटर तर पाठवलेच, परंतु आपल्याला येत्या काळामध्ये आपल्याला 100 स्वेटर हे जालन्यामध्ये शहरामध्ये जे गरजवंत लोक आहे त्यांना वाटप करण्याचं आहे. हा योगेश भाऊ पवार यांचा मानस होता, त्यांनी मला बोलून दाखवला आणि येत्या काळामध्ये आम्ही हा मानस पूर्ण करणार आहोत. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. हा, तुमचे पण धन्यवाद.